नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर काल रविवार असल्यामुळे ताईकडे गेले होते विरूचे पप्पा. तर ताईंनी काय पाठवलंय विरांशीसाठी गिफ्ट, तर चला व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. आणि वीरू किती खुश झाली आहे ते पण दाखवते, चला मग. आणि हे बघा विरांशीला काय भेटलेलं आहे गिफ्टमध्ये. हे काय दिलंय बाळा तुला? तुझी भूर कुठे? कुठे ही? ही कुठे ही? कोणी दिले भूर? दी कोणी दिली? आत्याने. आत्याने दिली. अरे बापरे, बघा कशी सांगते आत्याने गिफ्ट दिलाय म्हणून तिला. हो ना, भूर दिली आत्याने बाईला. हम्म, छान छान. चालून दाखव ना मग. आणि हे काय आहे त्याला? हे बघ, हे बघ. अरे वा, छान छान. असं लावायचं असते. इकडे बघ, हे बघा, याच्यात मध्ये अडकवलं की मस्त होऊन जाते. चला, भूरभूर खेळायची ना तुला? छान छान खेळती ना? मग एक गाणं म्हणून दाखव. गाणं म्हणती ना तू? म्हण मग, म्हण. चिचूचं गाणं म्हणती ना तू? अजून? हम्म, आजी, पप्पा, काका, मामा, आत्या, मम्मा, मामी, मामी, दीदी, दादा, मामी म्हणना, आई, बाबा. मामीच येत नाही तुला, मामी म्हण.
बाबा, बाबा,
मामी म्हणना. बाबा नाही, मामी, मामी,
बाबा, बाबा, बाबा,
शिल्लक.
बाबा, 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 बाबा.
काय म्हणायला लागली गाणं? चिची कुठे? चिचू कुठे? भूर गेली, भूर भूर गेली चिचू. हा, भूर गेली. मग आता एक हाय कर बरं. हाय करा असं, हाय किसी द्या. अरे बापरे, छान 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 किसी दिली बाईनी माझ्या. हा, तर बघा विरांशी कशी सगळ्यांची नावं घेतीये. आणि भोकरदनला रात्री तर एवढा पाऊस पडलाय की खूपच. तुमच्याकडे पडला की नाही माहीत नाहीये, कमेंट करून सांगा. आणि आमचे व्हिडिओ कुठून बघताय तर ते पण कमेंट करून सांगा. तर बघा विरांशीचं आता जेवण झालंय. आता विरांशीला झोपू घालायची तयारी करायची होती, पण म्हटलं चला थोडासा व्हिडिओ घेऊ, कारण की तिचा काही झोपण्याचा मूड नव्हता अजून. हम्म कशी कशी हो म्हणतीये. हम्म तुला माहित आहे का झोप नाही आली तुला? नाही झोपायचं झोपायचं झोपी झोपी काढायची ना. चल मग. आणि भूर कोणाला दिली? कोणाला दिली भूर? आत्यानं दिली. आत्यानं दिली. आत्याला thank you म्हटलं मग तू? Thank you म्हण, thank you. असे सेकंड नाही, सेकंड नाही. हे बघा कसे सेकंड करते त्या हाताने, त्या त्या हाताने, ह्या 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 हाताने करत असते ना बाळा. असं हे बघा कसे सेकंड करते. Thank you, thank you म्हण, म्हण thank you. बदमाश. आणि डान्स कशी करता? गुलाबी साडी, अरे बाबडे, असे डान्स करतोय. छान छान. उभं राहून, उभं राहून डान्स करून दाखव. चला उभे राहा पटकन, करा डान्स. बघा कशी डान्स करते छानपैकी. तिला डान्सची म्हणजे फारच आवड आहे. कुठेही गाणे लागले तर आम्हाला डान्सच येतोय, बाकी काही येत नाही. बाकी सगळं येतंय. हुशार आहे माझं पिल्लू, हो की नाही? चला बाय करा आता, बाय बाय. कुठे गेले पप्पा? तिक्क गेले. भूर शाळेत गेले पप्पा. तुला माहिती आहे? तुला सांगून गेले पप्पा भूर? हम्म पप्पाला आवाज दे. पप्पा
Papa, Dada, Papa,
या या, चल चल पप्पा, चला चला. काय चला चला.
hmm,
आणि तू काय घेतलंय? लिंबू.
hmm,
लिंबू, लिंबूला आंबा म्हणतीये. कुठे आहे आंबा?
hmm, hmm,
कुठे? दाखव आंबा, दाखव आंबा, दाखव. ते बघ, खाऊ नाही ते, शी असतात शी. चला मग आता विरांशीला झोपू घालूया आपण, बघू झोपते का नाही तर. कारण तिला झोपू घालायचं म्हटलं की संकटच पडतंय, कारण ती खूपच उशीर लावती झोपायला, झोपतच नाही लवकर. झोपत नाही ना तू?
hmm,
बघा कशी म्हणते. फक्के खायचे तुला मग?
hmm,
कसे कसे फक्के देता मग? मामी कशी फक्के देते?
hmm, ah,
आऊ मला कुठं पप्पानी मामी आम्हाला सगळं काही येतं पण मामी येतच नाही, आता कायच करावं म्हणा.
Papa, Mama, eh, Mama,
भूर उडून जाय, पप्पा येईन मामा येईन, भूर उडून जाय.
Papa,
बघा कशी हसते, मध्येच हसायला पण येऊन जातं परत. चला मग झोपी झोपी काढायची आहे आता पक्क ना. चला आता हिला आहे ना झोपू घालून देते मी. विरांशीला टाकलंय आता झोक्यात मध्ये, बघा उठली परत. बघा झोपायचं म्हटलं की ती उठूनच बसतीये, लयच परेशान करते झोपताना. झोप ना बाळा, झोप. तुला झोपी करायची होती ना आता जुजू मध्ये, मग झोप मग पटकन. चल झोपा पटकन, चला पटकन झोपून राहा आता. मामा पक्की दिन बर मग. मामा कुठे आहे? मामा भूर आहे. हम्म?